स्टार्टिंग आपल्याकडे हे बफी लेदरमध्ये शेप लेदर झालं. हा 300 रुपये. ह्याला मद्रास नॅचरल लेदर. हा बी 300 रुपयाचा आहे. हा आपला चेनवाला बी आपला 450 रुपयेवाला आहे. हे बफी लेदर आणि हे खाली क्रोकोडाईल लेदर. मोठा जर आपण घेतला तर आपल्याला हा 550 रुपयामध्ये, 550पासून ते 900पासून राहायचा. पर्पल कलर आहे, टेन कलर आहे, इंग्लिश कलर आहे, ब्लॅक कलर आहे, पर्पल चक्कू.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज आपण भेट दिलेली आहे आशा Leather Work यांच्या शॉपला. त्यांच्याकडे लेदरचे तुम्हाला पर्स, पाकिटं तसेच बॅग्स, लॅपटॉप बॅग्स वगैरे बघायला मिळतील. संपूर्ण व्हिडिओ हा डिटेल होणार आहे. Address वगैरे मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणारच आहे व त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर. याच्यामधलं कोणतंही प्रोडक्ट किंवा काय मागवायचं असेल तर नक्कीच तुम्ही त्यांना मागू शकता. त्यांचं स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे धारावीला. आपल्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर एक लाईक नक्कीच करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया.
नमस्कार सर, माझं नाव राम होटकर, कंपनी नाव आशा Leather Work आणि टोटल आपला सगळं लेदरचा बिझनेस आपला. आता लेदरचे प्रकार आपण बघू शकतो. हा, हे शेप लेदर, हे बफी लेदर आणि हे खाली क्रोकोडाईल लेदर. आता आपण शेप लेदरमध्ये आपण स्टार्टिंगला चालू करू. आपण हे आपले छोटे छोटे आयटम हे 30 रुपयापासून स्टार्टिंग चालू होते. प्युअर लेदर आहे.
ओके.
लेदर नाही म्हणून पूर्वी केलं 1 लाखाचं बक्षीस आपण डायरेक्ट ठेवलेलं आहे. 30 रुपयेवाला आहे, 50 रुपयेवाला आहे, 100 रुपयेवाला आहे, प्लस 200 रुपयेवाला आहे आणि 250 रुपयेवाला आहे. याच्यामध्ये अजून आपल्याला जर असा हातात घेऊन जर फिरत असतं आपल्याला हा 300 रुपयेवाला आहे. हे झाले आपण शेप लेदरचे प्रकार. आता शेप लेदरमध्ये आपण जेंट्स वॅलेटमध्ये आपण जाऊ. आता शेप लेदरमध्ये आता व्हिजिटिंग कार्ड होणार 150 रुपये, जेंट्स वॅलेट 200 रुपये, हे जेंट्स वॅलेट 250 रुपये. हा झाला व्हिजिटिंग आणि जेंट्स वॅलेटमध्ये शेप लेदरमध्ये प्रकार. आता शेप लेदरमध्ये आपण ना लेडीज वॅलेटमध्ये जाऊ. आपल्या चटई चटई प्रिंटवाला हे 350 रुपये, प्लस हे पिळा धागा म्हणून आहे, हा बी 350 रुपयेमध्ये आणि डब्ल्यू आकारचा हा बी आपला 350. ह्याच्यामध्ये जर मोठा जर आपण घेतला तर आपल्याला हा 550 रुपयामध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण शेपमध्ये अजून एक प्रकार आपल्याकडे. आता आपण सिलिंग बॅगा बघू. आपण सिलिंग बॅगामध्ये आपल्याकडे आता स्टार्टिंग चालू होते आपल्याकडे 400पासून चालू होते. 400 प्युअर लेदर, पापडी जाणार नाही, छिलका जाणार नाही, कसे यूज करा, रफ अँड टफ. आता त्याच्यानंतर आपल्याला सिलिंगमध्ये अजून हा आता आपण दुसरा लेदर आपण बघू. आता हे बफी लेदरमध्ये हा, हे बफी लेदरचे प्रकार. आता बफी लेदरमध्ये आपण जर बघायला गेला सिलिंग बॅगमध्ये जाऊ आता, नाहीतर ॲक्च्युली जे लेडीज वॅलेटमध्ये हा लेडीज वॅलेट 900 रुपये, हा लेडीज वॅलेट 750 रुपये, प्लस ह्याच लेडीजमध्ये आपल्याला 800 रुपये, आणि ह्याच्यामध्ये मोबाईलवाला एक जे आपल्याला लेडीज वॉलेट 850 रुपये. आपल्याकडे ह्याच्यात ना बफी लेदरमध्ये 550पासून ते 900 ह्याच्यात आहेत.
ओके.
आता ह्याच्यात कलच, हा कलच येतो 950 रुपयाचा कलच आहे प्युअर लेदरमध्ये. आता ह्याच्यामध्ये आपण आता ना लेडीज सिलिंग बॅगमध्ये जसं आपल्याकडे आता हे कलर दाखवतोय काय, आता आपल्याला एक डेमो पीस बघायला हरकत नाही. कलर आणि प्लस हे दोन्ही नॅचरल बफी लेदर.
बरोबर.
हा एवढा सुंदर पीस आहे, ज्यात 9 कलर आहेत आपल्याकडे.
9 कलर आहे.
9 कलर आहेत, 9 कलर बी आपल्याकडे आहेत, सगळे कलरमध्ये आहेत. ह्याच्यात बघा, रफ अँड टफ वापरा, कसं वापरा 10-15 वर्ष. आता शेप लेदरमध्ये कसं होतं आहे, वयानुसार जसं माणसाला सुरकुत पडतं तसं सुरकुत होतात. आणि बफी लेदरमध्ये ना जसं आहे तसं लाईफ टाईम राहणार, त्याच्यामध्ये सुरकुत पडणार नाही, काय होणार नाही, काय नाही नाही असं. आता ह्याच्यातले कलर आपण बघू याच्यातले. हो का, पर्पल कलर आहे, टेन कलर आहे, इंग्लिश कलर आहे, ब्लॅक कलर आहे, पर्पल चिक्कू कलर आहे, इंग्लिश. ह्याच्याजवळ आपल्या 9 ते 10 कलर आहेत. हा बी आपल्याला एक लेडीज पर्समध्ये आहे 100+ सिलिंग बॅग, हा 1400 रुपये.
ओके.
अरे ह्याच्यानंतर आपल्याकडे आता तर आपण दुसरा बघू आपण हे सिलिंग बॅग आहे वर्टिकलमध्ये, कारण ह्याच्यामध्ये पाण्याचे बॉटल, छत्री पित्री भेटते. हे आपल्या 1500 रुपयाला. आता हा एक लेडीज बॅग आहे, हे सिलिंग प्लस लॉंग बेल्ट आहे, 1800 रुपये.
1800.
प्रत्येकामध्ये 6 ते 7 कलर भेटतील आपल्याला. आता त्याच्यानंतर आपण बघू ना लेडीज पर्समध्ये हा एक क्रोकोडाईल लेदर. आता हे क्रोकोडाईल लेदर कसं ओळखायचं? क्रोकोडाईल लेदरमध्ये बफी लेदर असतं, बफी लेदरच्या वर क्रोकोडाईल डायरेक्टचं पेंट केलं जातं. हे सर्व हे लेदर आता आहे क्रोकोडाईल लेदर, हे बफी लेदरच्या वर डायचा प्रोसेस केला जातो लेदरच्या मध्ये. असं ह्याच्यामध्ये आपल्याला जवळपास 6 कलर आहे. ह्याच्यामध्ये 10 कलर आहे, इंग्लिश कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ग्रीन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, मरून कलर आहे आणि चिक्कू कलर आहे.
ओके. आणि काय प्राइस आहे याची?
हे आपल्याकडे 1800 रुपयाचा पीस आहे.
1800.
आता हे बघा, हे पार्टीवर प्लस हे हँडल, हे क्रोकोडाईल लेदरमध्ये हा 2200 रुपयाचा पीस आहे. असा घेतो लॉंग बेल्ट बी ह्याच्यामध्ये कलर भेटतो मला. प्लस आपल्याकडे आता हे पार्टीवर म्हणून एकदम नंबर 1 पीस चालतो, हे एकदम ब्रँड. आपण मॉलमध्ये कुठे गेलो तर 14,000 ते 15,000 पीस आहे, आपल्या फक्त 2000चा पीस आहे.
हां.
हा करत होता फलापाल.
आणि किती कप्पे आहे त्याला?
हा त्याच्या आतमध्ये कप्पे आहेत ना, आतमध्ये बघा असे कप्पे पिप्पे आहेत पार्टीवर सारखे आहेत. आता ह्याच्यानंतर आपल्याकडे ना हे ऑफिसला येण्या जाण्यासाठी डेली यूज करण्यासाठी ह्याच्यात 8 कलर आहे त्याच्यामध्ये. हा ब्लू कलरमध्ये आहे. ह्याच्यामध्ये मेन कप्पा येईल एक असा.
हा मेन कप्पा झाला आहे, फाईल म्हणा, टिफिन म्हणा, छत्री म्हणा ठेवण्यासाठी. साईडलाही एक मोठा कप्पा येणार इथं, प्लस ह्या साईडला बी एक मोठा कप्पा येणार आणि आतमध्ये मोबाईल ठेवायला प्लस कॅश ठेवायला आणि पाठीमागे कप्पा. हे कसं वेळा वाकडा तिकडे काय करायला काही होणार नाही. पापडी गेला, चिलका गेला तर नवीन पीस भेटणार आपल्याला. त्याचे 10 गुणा पैसे भेटून भेटतील. त्याच्यात कलर आपल्याला ना टेन कलर आहे, ग्रीन कलर आहे, इंग्लिश कलर आहे, चिकू कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ब्लॅक कलर आहे, मरून कलर आहे आणि ब्लू कलर. हा झाला याच्यातलं. आता आपण ह्याच्यामध्ये जाऊ आता की हा बी डेली यूज करण्यासाठी, प्रवासाला म्हणा, पार्टीला म्हणा, हे करायला. हा 2200 रुपयाचा कट फ्लॅप. ह्याच्यामध्ये कलर ब्लॅक कलर आहे, ब्राऊन कलर आहे, ब्लू कलर आहे, टेन कलर आहे, चिकू कलर आहे, ग्रीन. हा एक आपला झाला. त्याच्यानंतर आपल्याला ना थोडंसं हे डेली यूज करण्यासाठी एकदम हा दोन कप्पेवाले बॅग 1800 रुपये, प्युअर लेदर, बप्पी लेदर. हा त्याच्यानंतर आता एक नवीन आपल्याकडे एकदम बेहतरीन पीस आहे, एकदम सगळ्यात चांगला पीस एकदम. तो म्हणजे आपल्याकडं हे कट हे राऊंड राऊंड हँडल असा घेऊ शकतो आणि लॉंग बेल्ट घेऊ शकतो. हा येईल आपला 2200 रुपयाचा.
2200 रुपये.
हा 2200 रुपयाचा.
ओके.
मग लॉंग बेल्ट आतमध्ये. आता ह्याच्या पुढे आपल्याला ना आपला जे रनिंगमध्ये जास्तीत जास्त रनिंगमध्ये चालणारा पीस तो कंपल्सरी ह्या पीसचे एकदम लुक आहे की ॲक्च्युली एखादा पीस काढ. हा हे ह्याला मोरपंखी म्हणतात, कट मोरपंखी असा घेऊ शकतो लॉंग बेल्ट.
मोरपंखी.
ह्याच्यामध्ये आपल्याकडे 7 कलर आहेत त्याच्यामध्ये.
7 कलर आहे.
7 कलर. आता आपण इथं 6 कलर आहेत, अजून बाकी 2-3 कलर आहेत. ब्लू कलर आहे, पर्पल कलर आहे, ब्लॅक कलर आहे, मरून कलर आहे, हा टेन कलर आहे, चिकू कलर आहे, मेहंदी कलर आहे.
ओके.
कलरचे ऑप्शन भरपूर दिलेले आहेत त्याच्यामध्ये. हा झाला आपल्याला लेडीज पर्समध्ये झाला. आता आपण लेडीज बेल्टमध्ये जाऊ आपण. हा लेडीज बेल्ट प्युअर लेदरमध्ये वन पीस लेदर 350 रुपयाला. जेंट्समधला बेल्ट आपल्याला ब्लॅक आणि ब्राऊन प्युअर वन पीस leather आहे, कसं रपटप वापरा, 400 रुपयाला. आणि हा इटालियन बेल्ट आपण मॉलमध्ये 2000ला 2500 बेल्ट घेतो, हे आपल्याला फक्त 600 रुपये बेल्ट आहे. बक्कल तुमच्या मनपसंत लागेल, जे पाहिजे ते बक्कल भेटेल. पट्टी तुम्हाला अलग अलग टेक्स्चरमध्ये भेटेल. पण आपला जेंट्सचा बेल्ट आपला आहे, जेंट्सचा बेल्ट मी तुम्हाला जशा पद्धती पाहिजे तसं 600 रुपयाला. बरोबर. हा बेल्ट मग झाला. आता आपण ऑफिस बॅगमध्ये जाऊ. आता आपण ऑफिस बॅग बघायला आपल्याला छोटा ऑफिस बॅगमध्ये आपण चालू करू. हा आपल्याला आहे 1350 रुपयाचा. 1350 रुपयाला सिलिंग रपट रप. तुम्ही प्रवासाला जाऊ शकता, पासपोर्ट म्हणा, हे म्हणा, सर्व काय ठेवू शकता. आता ह्याच्याविषयी जर आपण जर मोठा घ्यायला गेलो तर मोठा आपल्याकडे आहे 1800 रुपये.
हा 1800 रुपये फलापामध्ये. प्रत्येक वेळा आपल्याला 3 ते 4 कलर भेटणार आहेत. आता ह्याच्यानंतर आपण जर बघायला गेलं तर हे लॅपटॉप बॅग आहे, हे 2000 रुपये. ह्याला कसं आहे, हा लॅपटॉप फाईल पेपर ठेवू शकता असं. आणि जर लहान मोठे करायचं तर एक्सपांडल आहे, लहान बी करू शकतो, मोठे करू शकतो असं. हे रफ टफ लेदर,
ओके, काय प्राईज आहे याची?
हे 2000 रुपये. आता ह्याच्यामध्ये आपण ना क्रोकोडाईल लेदर म्हणून आपण ऑर्डरसाठी बनला होता आता पीस. हे बघा, हे पीस हे 2500 रुपये. प्युअर लेदर, आपण लेदरचे सगळे शॅम्पू लावलेले आहे त्याच्याकडून.
बरोबर.
आता ह्याच्यानंतर आपण जर बघायला गेला ना, थांबेल का? होय, आता हे मोठी बॅग आपण कुठे एखाद्या दिवस बाहेर जाण्यासाठी सुद्धा यूज करू शकतो आपण. हा पण आपला 3300 रुपयाला आहे. टॉपी बॅग, कपडे ठेवू शकता, लॅपटॉप ठेवू शकता, फाईल ठेवू शकताय. प्लस पुढे बी एक कप्पा येणार आहे इथं आणि पुढे कप्पा आहे. हा बॅग आहे ना, एवढे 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 मोठे होते. हे झालं 3300 रुपयाचा प्युअर लेदरमध्ये. याच्यामध्ये black colour, brown colour, tan colour, maroon colour ऑर्डरचा बोलू. आता हा सर्वात मोठी बॅग, हे 3500 बघा, एवढे एवढे मोठी बॅग होते. ह्याच्यामध्ये कप्पे बघा त्यातले. आत्तापासून आपण शेप लेदर वॅलेटचा आपण बघितलं होतं. आता आपण जेंट्स वॅलेटचा आपण बघू. जेंट्स वॅलेटमध्ये, जेंट्स वॅलेटमध्ये बघू.
लेदर काठ ठेवायचं पाऊच आहे का?
आपल्या जेंट्स वॅलेटमध्ये आपलं 300 पण स्टार्टिंग आपल्याकडे. हे बप्पी लेदरमध्ये शेप लेदर झालं, हा 300 रुपये. ह्याला मद्रास नॅचरल लेदरमध्ये. आता कलकत्ता नॅचरल बप्पी लेदरमध्ये हा 400 रुपयाला. प्युअर, आत बी लेदर, बाहेर बी लेदर. ह्याच्यात जर आपण जर थोडंसं जर आपण जर मोठं बघायला गेलात ना, तर त्याच्यामध्ये हा बी 300 रुपयाचा आहे. हा आपला चेनवाला बी आपला 450 रुपयेवाला आहे. प्लस हे आपल्याला 500 रुपयेवाला आहे. प्लस आपल्याला हा एकदम विदाउट टिचिंगवाला हा बी 500 रुपयेवाला आहे. आणि आपल्या सगळ्यात महागडा पीस आपल्याकडे हे म्हणजे ते 600 रुपये. आपल्याकडून 200 रुपयापासून ते 600 रुपयापासून आपल्याकडे जेंट्स वॅलेट आहेत बप्पी लेदर ॲपमध्ये.
ओके.
त्यात विजिटिंग कार्ड वगैरे येणार 150पासून ते 250पासून येणार.
कमी वाला नाही जरा, कमी वाला जरा याच्यापेक्षा.
हां हा बघा, ह्याच्यामध्ये बघा कप्पे किती मोठे आहेत. फाईल पेपर बाहेर जायचे एक दोन कपडे जोड फीड सर्व घेऊन हा आरामशीर घेऊन जाऊ शकतो.
बरं.
ह्याच्यामध्ये आपल्या कलर भेटतील ह्याच्यामध्ये. प्लस आता आपल्याकडे हे पीस आपल्याला 3800 रुपयाचा पीस आहे. हा हा हायवर शॅक जसं यूज करा तसं यूज करू शकता.
3800.
क्वालिटी बघू शकता एकदम 100% लेदर आहे. लेदरचं कुठलंही आपल्याकडे छोट्याचं मोठं लेदर सगळे लेदरचं पीस भेटेल. लॅपटॉपचा झाला हा झाला एक प्रवास आहे बघा, इथं बाहेर पाठीमागे फाईल पेपर कपडे बिपडे सगळे ठेवू शकताय. क्वालिटी बाय क्वालिटी आपण आतमध्ये फर बी मोठा यूज केलेला आहे. पाठीमागं भेटेल हे 3800 रुपयामध्ये. हे कप्पा बिप्पा सर्व एकदम व्यवस्थित एकदम. आता याच्यामध्ये जर आपल्याला लहान बघायचं आपल्या असे ह्याच्यामध्ये कुरपामध्ये तर हा आपल्याकडे हे बघा हे छोटे, हे 2300 रुपयाचे प्युअर लेदर. आता ह्याच्यानंतर आपण ट्रॉली बॅग बघू. आपण ट्रॉली बॅग हे 4200 रुपयाचे. ट्रॉली बी आहे आणि हे बी आहे आणि प्लस आला हे बी 4200 रुपयाचे.
ओके.
आणि आतमध्ये कप्पा आहे, इथं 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 असा मोठा कप्पा आहे असा हे, प्लस इकडे बी एक आपला राऊंड कप्पा आहे इकडं, फुल फुल साईजचा असा कप्पा इकडं, तुमचा मोबाईल, पेन, कॅसेट ठेवण्यासाठी. आणि हा पूर्णपणे बॉक्स टाईप आहे. हे झालं आपल्याकडं ऑफिस बॅग, ट्रॉली बॅग, सर्व टोटल जसं पाहिजे तसं आपल्या ऑर्डरनुसार बी आपण बनवून देऊ शकतो.
बरं.
आपला कारखाना आहे धारावीला, गोडाऊन आहे कुर्ल्याला आणि आपण जास्तीत जास्त एक्झिबिशन करतो. एक्झिबिशनमध्ये कधी ठाण्याला असतंय, कधी पार्ल्याला असतंय, कधी बोरला असतंय, कधी भाट्या असतंय, आउट ऑफ बी असतं, गोवा असतंय, दिल्ली असतंय, प्रत्येक ठिकाणी आपण प्रोग्राम करतो. जर तुम्हाला ऑर्डर द्यायची असेल काय असेल तर आपलं डायरेक्ट आपल्या फोनवर आपला संपर्क साधला तर तुम्हाला सांगत जाईल मी कुठं आहे कुठं नाही ते तुम्हाला माहिती पडेल.
बरं. ओके.
जातो. माझा नंबर आहे 9324116574.
Okay, thank you.
Okay sir, धन्यवाद.
चला मित्रांनो, आता निघायची वेळ झालेली आहे. आशा करतो ही व्हिडिओ तुम्हाला आवडली असेल. ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ इथपर्यंत बघितली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मी तुम्हाला भेटीन पुन्हा एका अशा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.